आमच्या भावा बहिणींना का मका तोडा आलं भावा बहिणींनो. सकाळपासून मका एवढे तोडले, मका पण एवढे पण मकवानी एवढं चार पाच सार सार राहिलेत भावा बहिणींनो. तर लागले बघा ताण भावा बहिणींनो, त्याच्यामुळं म्हणलं घर जावं आता पाणी प्यायला. आता येतं थोड्या वेळ 4 वाजता येतं भावा बहिणी. ऊन पण लय झालं या. कोणी मकान तोडली तर उक्त घेतलं बरं का, पण आता मला काय म्हणतोय काय माहिती. पेंडा लावला बांधाय, पेंडा बी लागतं बांधायला भाऊ बहिणींनो. ते म्हणलं आपण समजा समजा मला मकान झाला म्हणलं थोडं आपण मला पेंडा बांधून घेऊ. बघ भाऊ बहिणींनो, त्यांच्या त्यांच्या लागाने हा असेल तसं करायचं. किती एकर आहे काय माहिती भावा बहिणींनो मग. चार वापर राहिलेत भावा बहिणींनो. आम्ही काल आम्ही मोडलं होतं का नाही तेवढं बघा पडले भावा बहिणींनो. चाललोय घरी जेवायला बाबा. सकाळी 8 वाजता आलतो, पण चाललोय घरी आता. किती वाजल्यात काय माहिती. आता पडलो असतो बघा, त्याच्यावर घसरलो. 12 वाप होतं भावा बहिणीनं, 12 12 13 होतं. त्यातलं काय सहा मोडलं होतं, सहा पडलं, सहा चार 10 पडलं बघा. तर राहिलं चार. चाललोय घरी, म्हणलं जेवण यावं. ऊन पण झालं भावा बहिणींनो. सकाळी आंघोळ नाही काय नाही काय नव्हतं केली. मग म्हणलं चला घरी. कसं जायला हात आहे का मका मका मोडून पाडून काळं बंगार झालं ते काळं भंगार. कुठं बिलं लागलंय पॅन्टला.
भाऊ आज कोण निवडून येतं काय माहिती. आज निकाल आहे, निकाल भाऊ बहिणींनो, आज निकाल आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, घड्याळ, तुतारी आणि केटली. त्याच्यात कोण निवडून येतं काय माहिती बा भावा बहिणी. भावा बहिणी, असं बाहेर गावी निकाल कळला तर या कोण कोण निवडून आले भावा बहिणींनो. आमच्या गावाकडे आज निकाल व्हायचं आहे आज. मका लावली पण मका ओत पण पहिले आहे बरं का भावा बहिणींनो. लय आवाज मारतो बघ गाड्या भावा बहिणींनो. आता कोण जिंकतं आणि कोण नाही काय माहिती. कोण जिंकलं ना भावा बहिणींनो, आमच्याकडे काय करते ते, गाड्याला झेंडा बांधतात ते, म्हणजे कोण निवडून येईल त्याचं. आणि लय रस करते ते गाड्याची. मग गाड्याला आवाज मारते, फटा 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 आवाज मारते भावा बहिणींनो. यमा असतं का यमा, यमा त्याचे पुंगळे, त्याचे पुंगळे असताना भावा बहिणींनो ते काढते ते. आणि गाडीला आवाज मारते भावा बहिणींनो. यमा ही सुझुकी यामा कुठली बी गाडी असू द्या, आवाज लय मारते आवाज. चला भावा बहिणींनो, मग आता निकाल बघायचा लाईव्हला. चला मग जातो घरी, जेवतो थोडंफार, थोडंफार अंग टाकतो. भावा बहिणींनो, अजून चार वापर राहिलं ते तिथलं कणसं मोडून पाडायचे भावा बहिणींनो. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये असंच. Bye bye.